उपवासाचे सर्व प्रकारचे ताजे, चविष्ट आणि खुमासदार पदार्थ मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण Shrikrishna hot chips, main road, Gadhinglaj. Gadhinglaj नगरपालिकेच्या रणधुमाळीच्या पार्श्वभूमीवर आज गडहिंग्लजमध्ये माजी खासदार संजयदादा मंडलिक आणि शिवसेनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष विजय बलगुडे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत त्यांच्या भावना जाणून घेतल्या.
नगरपालिकेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक आज इथं आयोजित केली. शिवसेनेचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड सगळेच पदाधिकारी इथं बोलवले होते. ज्या पद्धतीनं गडहिंग्लज नगरपालिकेची निवडणूक होणार आहे त्याच पद्धतीनं आजरा आणि चंदगड या दोन्ही नगरपंचायतच्या निवडणुका होत आहेत आणि म्हणून प्राथमिक चर्चा करण्यासाठी आज आम्ही इथं आलो आहे. आता दोन दिवसातच आमच्या पक्षाच्याकडं इच्छुकांच्या उमेदवारांच्या मागण्या चालू होतील. त्या संदर्भातले फॉर्म अध्यक्षांच्याकडे सुपूर्द करणं आणि त्याच्या माध्यमातून इथं जे पक्षाकडे इच्छुक आहेत उमेदवारीसाठी त्यांच्या त्यांचे इच्छुकांची चर्चा करून आमच्या पक्षाकडे लवकरात लवकर अर्ज यावेत ही त्यांना माहिती देण्यासाठी आम्ही इथं आलो आहे.
साहेब, कार्यकर्त्यांच्या चर्चेतून तुम्हाला काय वाटते की गडहिंग्लज नगरपालिका कशी लढवावी? महाराष्ट्राचा तुमचा महायुतीचा पॅटर्न वापरावा की स्थानिक लोकांशी युती करावी?
लोकसभा विधानसभा निवडणुका आम्ही युतीवर लढलो. स्थानिक स्वराज्य संस्थासुद्धा निवडणुका युतीवर व्हाव्यात असं माझ्यासारख्याचं ठाम मत आहे. पण एखाद्या ठिकाणी जर युतीतल्या काही घटकांना आमच्यावर लढायचं नसेल तर मग आम्हाला आमचा आमचा वेगळा मार्ग आम्हाला निश्चितपणानं निवडावा लागेल. त्यासाठी आम्ही काही मुद्दाम म्हणून करणार नाही, पण एखाद्या तशी आम्हाला परिस्थितीच निर्माण झाली तर मात्र निश्चितपणानं शिवसेना अगदी कोण नसलं तरीसुद्धा एकटे लढायला तयार आहे. पण तत्पूर्वी पालकमंत्री महोदय, भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रकांतदादा पाटील असतील, मुन्ना महाडिक साहेब खासदार असतील किंवा हसन मुश्रीफ साहेब राष्ट्रवादीचे असतील, यांच्याशी चर्चा करतील आणि चर्चेअंती जर एखाद्या नगरपालिकेमध्ये आमचं एकत्र आलो नाही तर आम्हाला वेगळा लढायचा मार्ग उपलब्ध आहे.
म्हणजे स्थानिकशी तुम्ही युती करणार की कसं करणार? काय तुमच्या डोक्यात नेमकं आता काय प्लॅन आहे?
आज ह्या क्षणापर्यंत कुठे प्रस्ताव आमच्याकडे नाहीत. प्रस्ताव जर आमच्याकडे त्या पद्धतीने आले तर त्या पद्धतीचा विचार करू.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था लढवताना सुद्धा त्या पद्धतीनंच होणार की कसं?
आता पर्टिक्युलर मी गडहिंग्लजबद्दल बोललो.
हां.
गडहिंग्लजमध्ये आज स्थानिक आघाडीचा कुठलाही प्रस्ताव आमच्याकडे नाही. आमची चर्चा थोडीशी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ते नेत्याची झालेली आहे. आता फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू झाल्यानंतर अधिक वेगवान ते प्रक्रिया होईल.
नगरपालिकेची रणधुमाळी माजलेली आहे, कित्येक नावं पुढे येत आहेत, पण शिवसेनेचं म्हणावं तसं कुठलंही नाव चर्चेत नाही आहे.
निवडणुका आल्यानंतर हळूहळू ती परिस्थिती तयार होते. आता उदाहरणच द्यायचं झालं तर मुरगुड नगरपालिका ही शिवसेनेच्या आधिपत्याखाली होती. कागल नगरपालिकेमध्ये माझे दोन नगरसेवक होते. पण आता दोन दिवसापासून जर मुरगुड कागलला जर बघितलं, कागल नगरपालिकेमध्ये तर वीसच्या वीस उमेदवार पुढे आलेले आहेत. आणि म्हणून जशी निवडणुकीची वेळ जवळ येते तसे उमेदवार हळूहळू आमच्याकडे यायला चालू होतील आणि एक चांगलं वातावरण शिवसेनेचं या गडहिंग्लज उपविभागामध्ये होईल.
कोणत्या चेहऱ्याच्या नावाखाली आपली नगरपालिका निवडणूक लढवली जाईल?
नाही, त्याची आता प्राथमिक चाचपणी सुरू आहे.
म्हणजे ने कुणाच्या नेतृत्वाखाली नगरपालिका असणार?
आता याच जिल्ह्यामध्ये आमचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर आहेत, मी माजी खासदार आहे, पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजय बलगुडे आहेत. माझ्या विभागामध्ये, माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पाच निवडणुका येत आहेत त्या आमच्या नेतृत्वाखाली असतील. पलीकडच्या विभागामध्ये तिथले खासदार धैर्यशील माने आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना लढेल. त्या भागामध्ये असलेले मग हळमणकर असतील आणि इतर जनसुराज्य असेल त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत.
बलगुडे साहेब, गडहिंग्लजमध्ये शिवसेना वाढीसाठी, मोर्चा बांधणीसाठी, पक्ष संघटना वाढवण्यासाठी तुमच्या आता नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून काय काय योजना आहेत?
गेले एक महिन्यापूर्वी माझी निवड झाली, त्यानंतर गडहिंग्लजला दोन वेळा मी भेट दिली. प्रत्यक्ष इलेक्शनच आता जवळ आल्यामुळं प्रत्यक्ष संघटनेमध्ये अनेक पदं आपण या ठिकाणी निर्माण केलेली आहेत आणि ती सगळीच पदं या ठिकाणी भरली जातील आणि येणाऱ्या नगरपालिकेमध्ये देखील चांगला असा पक्षाचा प्रभाव या ठिकाणी दिसून येईल असं मला वाटतं.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या बद्दल सुद्धा आपली भूमिका स्पष्ट झाली आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आता ज्या नगरपालिकांचा पहिला टप्पा आहे, पंधरा दिवसात तो तोही चालू होईल. याच पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहोत. पण शिवसेना ताकदीनं यामध्ये पुढे जाणार आहे. दोनच दिवसापूर्वी गटप्रमुखांचा मेळावा कोल्हापूरमध्ये झाला. गटप्रमुखांना फक्त आम्ही बोलवलं होतं, पण प्रवेश करण्यासाठी इच्छुकांची इतकी गर्दी झाली की जी मूळ गटप्रमुख आणि इतर कार्यकर्ते आहेत त्याच्यापेक्षा नवीन प्रवेश करण्याची गर्दी फार झाली, आपण कदाचित आपल्याला माहिती असेल. आणि मग शिवसेनेकडे जे नेतृत्व आहे एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे फार मोठ्या अपेक्षा तरुणांच्या आहेत. विशेषतः लाडक्या बहिणी फार मोठ्या प्रमाणावर आमच्या पक्षाकडे येत आहे, म्हणजे आम्हाला पाठिंबा देत आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये एक मोठी ताकद या कोल्हापूर जिल्ह्यात आत्तासुद्धा आमच्या पक्षाचे पाच आमदार इथं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत, दहापैकी पाच आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा बहुमत हे शिवसेनेचं राहील असा प्रयत्न आमचा आहे.
सगळ्यांच्या मोर्चाबांधणी झालेल्या आहेत आणि शिवसेनेची आज म्हणजे विलंब झाला असं वाटत नाही का तुम्हाला?
अजिबात नाही, कारण निवडणुका चालू झाल्याशिवाय काय म्हणायचं, ढोल वाजल्याशिवाय अंगात येत नाही. तसं आता जर या ठिकाणी बघितलं तर थोडासा तुम्हाला उशीर वाटत असेल, पण माझ्या मुरगुड नगरपालिकेमध्ये दुसरे कुठले पक्षच नाहीत, मी एकटाच आहे, पण तिथं कुठं पक्ष आहे, अशी सुद्धा परिस्थिती आहे. प्रत्येक ठिकाणी हळूहळू चालू होईल.
साहेब, गडहिंग्लजच्या मतदारांना नगरपालिकेसाठी कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा उत्साह येण्यासाठी काय तुम्ही आवाहन कराल?
मी त्यांना एवढंच म्हणेन की शिवसेनेचे मुख्यमंत्री म्हणून असताना एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं काम, आत्ता उपमुख्यमंत्री असताना केलेलं काम, हे काम जरी जनतेपुढे घेऊन गेलं, विशेषतः मी इथं खासदार म्हणून काम केलेलं आहे, माझ्या काळामध्ये केलेली या नगरपालिकेतली कामं ही आपण घेऊन गेलो तर लोकांना निश्चितपणाने विश्वास वाटेल की प्रचंड अशी कामं याच्या आधी आपण केलीत. आता तर पालकमंत्री आमच्या शिवसेनेचे आहेत, म्हणून शिवसेनेचे पालकमंत्री असतील, हे गाव नगर विकास मंत्री त्याला निधी देतात. नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. हे निश्चितपणानं पुढं लागणारा सगळा निधी हा आम्ही निश्चितपणानं देण्यास समर्थ आहोत. हे ही गोष्ट जनतेपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. ते मला वाटते कार्यकर्ते करतील काम.
धन्यवाद.
Okay, thank you.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.